तुम्ही कितीही प्रयत्न केले, आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे, मुंबईला येणार आहे. उद्या सात वाजता, उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कूच करतोय.
यापूर्वी तुम्ही परवानगी मागितली होती का किंवा कशी सरकारनं परवानगी दिली होती का आझाद मैदानासाठी?
शासनाकडे आधी परवानगी मागितली होती का तुम्ही सरकारकडे?
सगळं मागितलेलं आहे. तिथल्या टीमा सगळे काम करतात, व्यासपीठ उभारायचं काम चालू आहे.
म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सरकारनं?
दिली असून तवाच करायलेत ना मुंबईला, उगाच करायलेत का? दिलीच ना परवानगी. मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळा, फडणवीस सरकार, न्यायदेवतेचा नाही देणार.
नाही, मराठा आरक्षण मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जेव्हा आझाद मैदानावर गेलो तेव्हा त्यांना परवानगी मिळाली. मात्र आता कुठेतरी परवानगी देण्यासाठी.
द्यायचं जीवाला आरक्षण बसलंय, रास्त मागण्यात, खऱ्या मागण्यात, कायद्याला धरून आहेत. आंदोलन बी लोकशाही मार्गाने, कायद्याला धरून आहे, म्हणून त्यांची पोटदुखी ती मराठ्यांविषयी. त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे, जाळपोळ करायला पाहिजे. मराठी ते करत नाहीत. लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी, त्यांनी शांततेत आमरण उपोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं. आता हे सरकारच्या उचापाट्या आहेत, घेणं नाही देणं नाही.
कोण जात आहे न्यायालयात आपल्या?
बघा आमच्याकडून आमच्याकडून का सरकारकडून आपले देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण, दुसऱ्याला काय घेणं आहे?
आज आज ओएसडी आले होते आणि आज विरोधात निकाल
दुसऱ्यांना वाटतं व्हावा कल्याण. हा, आता काय ते डाव असू शकतो, पण मी आहे ना षडयंत्र तोडायला, मी कशाला मी असू शकतो, त्याचं काय सांगतो.
योगायोग नाही समजा.
डाव करणं सुरू झाले.
हा, ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे. कालचं जुळलं नाही, ते गैरसमज नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं, तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं. ते त्यांच्या लक्षात आलं, लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला आणलं तेव्हा तुम्ही कुठे गेलते, आम्ही तर नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागला तुम्ही, त्यामुळे तिथं हरले. मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले, मान्य न्यायदेवतेने लगेच काय सांगितलंय, कारण ती ऑर्डर आपण बघितली नाही, काय काय सांगितलंय, त्याच्यामुळे त्या ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे, न्याय मिळणार आम्हाला
ओके. गणपती गणपती उत्सवात कारण सांगितलं, रहदारीचा अडथळा होईल, गर्दी होईल, त्याच्यामुळं
गर्दी होईल
नाही. मग तसं कारण सांगते ना,
सरकारनं इतर पर्याय सांगावं. खारघर किंवा इतर ठिकाणी सरकारनं सरकारला मुभा आहे दुसरीकडे
असं कोर्टानं सांगितलं.
अडथळा होणार नाही असे नियम देईन न्यायदेवता, पण करू नका आमरण उपोषण असं न्यायदेवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही.
परवानगी देण्याची.
कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा, हे तर नियम असतील ना, अडथळा निर्माण होणार नाही असं.
समजा.